नमस्कार मित्रांनो, तर ही काल आम्हाला कामगार महाराष्ट्र इमारत कामगार ती बांधकाम कामगार योजना त्याची ही भांडी मिळली ती आम्हाला.
योजना.
तर ती आता आम्ही बघायला लागलोय काय काय मिळलंय सगळं जरा हे या बाजूला बघा.
आई बी आली.
तर हे कुकर आहे बघा असला, हे फोडलं नाही अजून, हे कुकर मिळतो या वर तरी सगळं. आणि हे पाण्याचा जग, मसाल्याचा डबा आणि अजून ह्यात काय काय आहे सामान.
डबा.
तेव्हा ही कढई लांब न धरी,
हं.
ही कढई आणि
त्या बॉक्सात दिलंय सगळं.
योगा चार ताट आहे ती,
त्याच्यावर बी नाव आहे ते.
जाड आहे ती ताट बरं का, एक नंबरच ताट आहे. ठेव. ही चार ताट आणि पातेली आहे ती बघा, तीन पातेली आहे ती आणि पातेली पण जाड आहे ती. हे चांगली आहे ती. अजून हाय यात काय काय हो का,
डबा आहे, ग्लास.
चार गलस आहे ती, गलस पण जाड आहे ती. पुन्हा हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ वाट्या आहे त्या, आठ वाट्या. ही दोन तीन डबा आहेत आहे का, तीन डब आणि दोन फळ्या बी आहेत त्या. हा आणि तीन झाकणं आहे ती, तीन पातेल्यावरची आहे ती का. आणि एक टीप आहे मोठा
थांबा धावतो.
शेवडा. अशी ही भांडी आहे ती सगळी. कसं ठेवायचं आहे तर हे असं सगळं मित्रांनो मिळलेलं आहे.
म्हणा.
तुम्ही पण अर्ज करा, तुम्हाला पण मिळतंय सगळ्यांना, सगळेजण घेऊन या.